नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
सगळीकडे जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे. वातावरणामध्येही थंडावा आहे. अशा वेळी प्रत्येक घरामध्ये तळलेला पदार्थ जो आहे तो बनवला जातो. रोज रोज काय बनवावं हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न आहे. तर आज या ठिकाणी मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही ब्रेड रोलची रेसिपी आहे. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत अशी ही रेसिपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने bread roll कसे बनवायचे त्याचप्रमाणे लागणाऱ्या सर्व टिप्स या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी अर्धा किलो बटाटी कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालून याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत किंवा बटाटे शिजेपर्यंत ब्रेड रोलसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. या ठिकाणी 1 इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 मिरच्या आणि थोडंसं जिरं घालून याचं पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बटाटेही व्यवस्थित शिजलेले आहे. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. सर्व बटाट्यांच्या साली ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर बटाटा एकतर किसून घ्यायचा आहे किंवा स्मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि आपला bread roll फुटणार नाही. यामध्ये वाटून घेतलेले आलं, लसूण, हिरवी मिरची घालून घेतली आहे. त्यानंतर हळद, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जर गुठळ्या असतील तर त्या आपल्याला व्यवस्थित हाताने फोडून घ्यायच्या आहे. ते अशा पद्धतीने आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. रोल बनवण्या अगोदर आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे, कारण आपण ब्रेड पाण्यामध्ये बुडवतो, यामुळे रोल आपल्याला जास्त वेळ ठेवता येत नाही. तो बनवला की लगेच तेलामध्ये सोडायचा असतो. यासाठी आपल्याला तेल अगोदर तापत ठेवायचं आहे. ब्रेडच्या साईड ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या ब्रेडच्या साईड ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तयार केलेलं बटाट्याचं जे मिश्रण आहे त्याच्या आपल्याला लांबट असे गोळे जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ब्रेड रोलचे स्टफिंग जे आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये साईड काढून घेतलेला जो ब्रेड होता तो दोन्ही साईडनी व्यवस्थित भिजवून त्यातलं पाणी दोन्ही हाताच्यामध्ये घेऊन सगळं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित आणि अलगद हाताने काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने दाबून पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेलं जे ब्रेड रोलचं स्टफिंग आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ब्रेड जे आहे तो व्यवस्थित दाबून पॅक करून घ्यायचा आहे, रोल तयार करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरी पद्धत या ठिकाणी मी दाखवलेली आहे. पहिल्यांदा जर bread roll करत असाल तर त्यावेळी तुम्ही ही दुसरी पद्धत जी आहे ती फॉलो करू शकता किंवा तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने या ठिकाणी स्टफिंग जे आहे ते भरून घ्यायचं आहे. ब्रेड पाण्यामध्ये बुडवून त्यातलं सगळं पाणी जे आहे ते हाताने काढून घेतल्यानंतर या पद्धतीने तिरकं स्टफिंग ठेवून ब्रेड जो आहे तो या स्टफिंगवरती व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने दाबत ह्याचा व्यवस्थित bread roll जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्याही पद्धतीने तुम्हाला हवा तसा स्टफिंग भरून bread roll तयार करून घ्यायचा आहे आणि तयार केलेला bread roll लगेच आपण तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. फुल गॅसवरती रोल जे आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती जर रोल तळले तर क्रिस्पी होत नाही, त्याचप्रमाणे त्यामध्ये तेल राहण्याची शक्यता असते. यासाठी रोल आपल्याला व्यवस्थित फुल गॅसवरती तळून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी डायरेक्ट रोल न तळता कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये कोट करून नंतर ब्रेड क्रममध्ये कोट करूनही तुम्ही या ठिकाणी तळून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपले रोल जे आहेत ते गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, ते आपण तेलातून काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बाकीचे जे bread roll आहेत ते आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले bread roll जे आहे ते तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा कलर जो आहे तो आपल्या ब्रेड रोलला आलेला आहे. त्याचप्रमाणे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असे आपले bread roll जे आहे ते तयार झालेले आहेत. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.